नमस्कार मित्रांनो, पटलं तर घ्या या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मी रामप्रसाद थोरात. आज जरा तुम्हाला वेगळ्या विषयावर मला काहीतरी सांगावं असं वाटतंय. मी जाता जाता मला एक झाड दिसलं. हे झाड आहे. आता हे झाड कशाचं आहे हे तुम्हाला माहिती नाही आणि कदाचित तुमच्या भागात असेल किंवा नसेल, मला माहिती नाही. आणि तुमच्या भागात काय म्हणतात त्याला, या झाडाला, हे मात्र मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या भागात या झाडाला गोंधन, काय म्हणतात याला, गोंधनाचं झाड म्हणतात. तर हे गोंधनाचं झाड आहे. हे गोंधनाचं झाड आहे. याला असे गोंधणं येतात. अंगूरचा गुच्छ जसा असतो तसे याला गुच्छेचे गुच्छे येतात. आणि हे गुच्छ फोडलं, अंगूरसारखे फोडले असताना त्याच्यामध्ये चिकट द्रव्य बाहेर निघते, अतिशय चिकट द्रव्य निघते. असं जर लावलं तर असं ताणल्यासारखं आहे. आता सध्या याला फळं आलेले नाहीत, तर तुम्हाला ते पण सुद्धा दाखवलं असतं. पण याला बकऱ्या आणि कोल्हे मात्र जास्त खातात. कोल्हे आणि बकऱ्या याच्यात जास्त सेवन करतात. आणि दुसरा एक असा विषय आहे की हे जे पान आहे, आता मी पान तोडतो, हे पहा, हे पान आहे. या पानमध्ये रोडवर असल्यामुळे जरा आता घाण बसली याच्यावर. या पानमध्ये काडशेवरचा जो काटा असतो, काडशेवरच्या झाडाला काटे भरपूर असतात. काडशेवरचा एक काटा याच्यावर मध्ये ठेवला आणि जर हे असं चुरून आपण जर असं खाण्याचा प्रयत्न केला, बारीक चावलं, तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं नवल पाहायला भेटेल. ते नवल म्हणजे असं, जसं आपल्या घरी पाहुणे रावणे आले की आपण काय करतो, त्यांचे जेवण झाले की त्यांना पानाचा इडा देतो. अशा पानाचा इडा लाल होतो, पण त्याच पानाच्या इड्यासारखं याच्यामध्ये काडशिवरीचा जर काटा ठेवला आणि हा विडा जर तुम्ही खाल्ला, गिळून जरी घेतला तरी याच्यापासून साईड इफेक्ट काही होत नाही, ते गुणकारीच आहे. पण तो विडा चावल्याच्या नंतर तुमचं तोंड लाल जत होईल, दात लाल होईल, होठ लाल होतील. दुसरा असा एखादा माणूस म्हणेल की याच्या नक्कीच पानाचा विडा खाल्लेला आहे, असं म्हणलं जाईल. पण पानाच्या विड्यासारखे हे लाल रंगतंय, अतिशय गुणकारी आहे हे झाड आहे. आणि विशेष म्हणजे हे झाड जर कापायला गेलं ना, कोणत्याही सुताराला मधातून कापले जात नाही, कारण याच्यामध्ये त्या सुताराचा जर करवत आहे तो पक्का बसतो, त्याच्यामध्ये करवत वळले जात नाही. आणि याचं जर एखादं खोड जर असलं तर घरी जळतण म्हणून जर फोडायचं असलं तर हे सरासरी फुटल्या जात नाही. तुम्ही किती कुऱ्हाडी मारा, त्याच्यात कुऱ्हाड फसते, पण एका लाकडाच्या दोन तुकडे व्हायला खूप वेळ लागतो. अशा प्रकारचं हे गोंधणीचं झाड आहे. मला चालता चालता पाहायला भेटलंय. मित्र हो, तुम्ही जर एखाद्या वेळेस जर शेताकडे गेले, कुठं गेले, तुम्ही याच्यात नक्कीच पानाचा विडा खाऊन पहा. तुमचं तोंड लाल झालं किंवा नाही झालं हे मला कमेंट करून कळवा. आयुर्वेदिक आहे हे बी, रस जरी पोटात गेला तरी ह्याचा फायदाच होणार आहे, असं काही हे नाही. तुम्ही नक्कीच मला कमेंट करून टाका, कळवा. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ मात्र शेअर करायचं विसरू नका. तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर मला कमेंट करून कळवा. पटलं तर घ्या या चॅनलवरतून तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच मिळेल. नमस्कार.